Shri swamisamarth. नमस्कार, मी रुपाली तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. स्वामींकडे कौल कसा मागावा किंवा स्वामींना मनातली इच्छा कशा सांगाव्यात हे मी आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. बघा, आजच्या कलयुगात जीवनात गुरु असणे खूप महत्त्वाचे आहे. मग ते प्रत्यक्षात असो किंवा अप्रत्यक्षात, ते आपले सदैव रक्षण करत असतात. आणि प्रत्येकाची आपापल्या कुलदेवावर, इष्टदेवावर विश्वास असतो, भक्ती असते. काहीही झाले तरी आपले देव आपल्या सोबत आहेत. अशातच आपण जेव्हा देवाची सेवा करतो, अर्थातच ती निस्वार्थी असावी. म्हणजे मला अमुक गोष्ट पाहिजे, तमुक गोष्ट पाहिजे, अशी कितीतरी कारणे असतात, इच्छा असतात, त्यासाठी सेवा करतात. त्या सेवेचे फळ तर मिळतच असते, देव आपले ऐकतच असतो. पण जेव्हा तुम्ही एखादी सेवा निस्वार्थीपणे करताना त्याचे मिळणारे फळ हे अगणित असते. सेवा करताना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की स्वामींना इच्छा कशा सांगायच्या. तर सर्वात प्रथम तुमच्याकडे स्वामींचा एखादा फोटो किंवा मूर्ती ही असायला हवी. कारण जेव्हा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घरात असली ना, आपल्याला घरात मोठ्यांचा आधार असल्यासारखं नेहमी वाटत असतं. मी जेव्हा स्वामींच्या सेवेत आले ना, तेव्हापासून ते आजपर्यंत स्वामी मला हे नेहमी अनुभव हे देत असतात. मग ते कोणत्याही स्वरूपात असो, इच्छा देखील ते पूर्ण करतात. आपण जसे मोठ्या माणसांना काय हवं नको जसं मनमोकळं मागतो ना, तसंच तुम्ही तुमच्या गुरुकडे, तुमच्या देवांकडे तुमच्या जे काही इच्छा असेल ते तुम्ही मागायच्या आहे. तुमच्या देवासमोर बसून सर्वात प्रथम तुम्ही स्वामींना मुजरा करा आणि त्यांना तुमच्या मनातली इच्छा सांगून द्या. स्वामी, मी तुमची सेवा अगदी मनापासून करत आहे. माझी ही ही इच्छा आहे. मला खूप सध्या अडथळे येत आहेत, मला यातनं बाहेर काढा, मला मार्ग दाखवा, असे सांगून तुम्ही नमस्कार करायचा आहे. काही दिवसातच तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमवर सोल्युशन हे नक्कीच मिळेल. तुम्हाला तुमच्या इच्छेपर्यंत पोहोचण्याचा मार्ग स्वतः स्वामी माऊली दाखवतील. विश्वास ठेवा, हे एकशे एक टक्के घडतेच. फक्त स्वामींवर विश्वास असायला हवा. योग्य वेळ आली की तुम्हाला तुमच्यासाठी काय योग्य आहे ते नक्कीच स्वामी देत असतात. हां, पण कार्य कोणतेही असो किंवा इच्छा कोणतीही असो, ती चांगली असायला हवी. शेवटी इच्छा तेथे मार्ग हा असतोच. कष्ट हे आपल्याला करायचे आहे आणि त्याला देवांचा आशीर्वाद जर प्राप्त झाला ना की इच्छा पूर्ण झाली असे समजा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth नक्की लिहा. श्री swamisamarth.
वैकुंठनाथ आरती स्वामी राजा.